नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये काही पॉईंट्स सांगितले होते वर्क फ्रॉम होमसाठी, म्हणजे फक्त मी पॉईंट्स सांगितले होते, पण आज मी तुम्हाला तशा वेबसाईटसुद्धा सांगणार आहेत आणि तुम्ही कशा प्रकारे जास्तीत जास्त अर्निंग करू शकता हे सर्व ऑप्शन्स. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी ज्या ऑप्शनला लास्ट क्रमांकावर ठेवलेलं होतं त्या ऑप्शनला मी आता पहिल्या क्रमांकावर घेतलेला आहे, कारण आजकाल जो कोणी येतो आणि त्यातून पैसा कमवत आहे, बरोबर. तर तो ऑप्शन म्हणजे फ्रीलान्सिंग. तर फ्रीलान्सिंगचं फायदे वगैरे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघा, तो व्हिडिओसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. पण आज या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत, जसं की मी सांगितलं. तर फ्रीलान्सिंगमध्ये तुम्हाला दोन वेबसाईट जास्त तर टॉपला आहेत आणि जेन्युअन आहेत, खरोखर खूप इन्कम देत आहेत. त्या म्हणजे तर पहिल्या नंबरवर आहे ती म्हणजे अपवर्क आणि दुसरी आहे ती म्हणजे फीवर. आता या दोन्ही वेबसाईटमध्ये तुम्ही कसं काम करायचं या संबंधित तुम्हाला डिटेल जर व्हिडिओ हवा असेल डायरेक्ट वेबसाईटवर जाऊन, तर तुम्ही तसं मला कमेंट करा, मी तो व्हिडिओ पुढचा नक्की घेऊन येईल. पण तुमचे जास्तीत जास्त कमेंट त्या रिलेटेड असायला हवेत. तर आता बघा, हे दोन वेबसाईट मी तुम्हाला फ्रीलान्सिंगसाठी सांगितले, यामध्ये तुम्ही खूप जास्त अर्निंग करू शकता जसं तुम्ही काम करणार तसं. आणि फ्रीलान्सिंग म्हणजेच तुम्ही तुमच्या फ्री वेळेमध्ये 2 ते 3 तासामध्ये तुम्ही हे काम करू शकता. असं पूर्ण दिवसभर देण्याची त्याला गरज नाही आहे. तुम्हाला ज्या पण स्किलमध्ये इंटरेस्ट असेल त्या सर्व स्किल्स या दोन्ही वेबसाईटवर अवेलेबल आहेत आणि तुम्ही यातून तर या दोन्ही पण वेबसाईट खूप जेन्युअन आहेत आणि खरोखर यातून खूप जास्त अर्निंग आज लोकं करत आहेत. जर तुम्हाला पण अर्निंग करायची असेल तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर त्यात दुसरा पॉईंट असा मी तुम्हाला सांगितला होता त्या व्हिडिओमध्ये, तो म्हणजे ऑनलाईन टीचिंग. आता ज्याला कोणाला टीचिंगची खूप जास्त आवड असेल, शिकवण्याची आवड असेल, त्याला ऑनलाईन टीचिंग हा बेस्ट ऑप्शन असू शकतो. तो त्याच्या फ्री वेळेमध्ये करू शकतो. त्यासाठी मी परत दोन साईट्स किंवा ॲप असे घेऊन आलेली आहे. ते म्हणजे फर्स्ट म्हणजे वेदांतू आणि सेकंड आहे बायजूस. या दोघांमध्ये तुम्ही एनरोल करू शकता फ्रीमध्ये. यामध्ये कोणतीही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे. तुम्ही यामध्ये एनरोल करायचं आणि तुम्हाला ज्या पण विषयामध्ये आवड असेल, आणि या दोघांमध्ये इन्व्हेस्टमेंट झिरो असल्यामुळे तुम्ही फ्रीमध्ये हे एनरोल करून टीचिंग स्टार्ट करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर ऑनलाईन टीचिंग करायचं असेल तर तुम्ही ते यूट्यूबवर सुद्धा करू शकता. ज्या विषयामध्ये आवड असेल परत तोच विषय तुम्ही यूट्यूबवर पण टीच करू शकता आणि अर्निंग करू शकता. त्यानंतर तिसऱ्या नंबरला आहे ते म्हणजे रिसेलिंग. तर रिसेलिंगसाठी 3 बेस्ट ॲप ते म्हणजे मीशो, ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट. या तिन्ही ॲपमधून तुम्ही रिसेलिंग करू शकता. जे पण प्रोडक्ट तुम्हाला आवडत असतील, तुमच्या टॉप कॅटेगरी बेस्ट सेलरमध्ये असेल, ते तुम्ही तुमच्या स्टेटस फेसबुकला, इन्स्टाला टाकून, स्टोरीमध्ये टाकून किंवा ते पण तुम्ही यूट्यूबला प्रमोशन करून तुम्ही करू शकता. ते कसं ते पण मी तुम्हाला पुढच्या. आणि लेडीजसाठी रिसेलिंग हे खूप जास्त म्हणजे चांगलं ऑप्शन आहे आणि इझिएस्ट वे आहे. तिथून डाउनलोड करायचे पिक्चर्स आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करायचे किंवा स्टेटस वगैरेला ठेवायचे. तर हे खूप जास्त इझी आहे लेडीजसाठी आणि ते त्यांच्या वेळेमध्ये करू शकतात. त्यानंतर फोर्थ ऑप्शन असा डेटा एंट्री, जे एअरक्राफ्ट म्हणून एक वेबसाईट आहे aircraft.com, त्यामध्ये तुम्ही डेटा एंट्री करू शकता. एकदम ट्रस्टेड आहे. त्यामध्ये थोडीशी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करावी लागेल, म्हणून तो लास्टला मी ऑप्शन ठेवलेला आहे थोडा मागे, कारण त्यामध्ये थोडी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला लागेल. पण खरोखर एकदा इन्व्हेस्टमेंट केली की तुम्हाला खूप जास्त फायदा हा होऊ शकतो. त्या व्यतिरिक्त तुम्ही कंटेंट रायटिंग करू शकता किंवा व्हिडिओ एडिटिंग करू शकता. कोणा स्वतःसाठी नाही, व्हिडिओ एडिटिंग दुसऱ्यांसाठी, जे यूट्यूबर आहेत, इन्स्टावर आहेत, फेसबुकवर आहेत, जे कोणी मोठे किंवा लहान क्रिएटर आहेत ते सुद्धा आजकाल व्हिडिओ एडिटिंगसाठी स्पेशल व्यक्तीला हायर करतात. तर त्या तसे ऑप्शन तुम्ही करू शकता, व्हिडिओ एडिटिंग दुसऱ्यांचं करून देणं. त्यानंतर कंटेंट रायटिंग, जसं मी तुम्हाला सांगितलं, कंटेंट रायटिंगमध्ये पण तुम्ही काय करायचं, स्वतःसाठी कंटेंट तर लिहायचाच, तो तुम्ही यूट्यूबवर टाकायचा, पण तुम्ही दुसऱ्यांसाठी समजा फॉर एक्झाम्पल की मी आहे आणि मला कॉन्टेंट लिहून घ्यायचं आहे, तर मी एक चांगल्या कॉन्टेंट रायटरला हायर करणार आणि कॉन्टेंट लिहून घेणार त्यांच्याकडनं. तसंच व्हिडिओ एडिटरसुद्धा, व्हिडिओ एडिटरकडनं व्हिडिओ एडिटिंग करून घेणार आणि ते व्हिडिओ मी माझ्या चॅनलला पोस्ट करणार. तर याने काय होईल, माझाही फायदा होईल आणि जो समोरचा व्यक्ती आहे एडिटर किंवा कॉन्टेंट रायटर त्याचाही फायदा होईल. तर हे ऑप्शन्स तुम्ही करू शकता. त्यानंतर ग्राफिक डिझायनर, बघा तुमच्या जवळपास जे आता लहान म्हणजे रिसेंटली ज्यांनी पार्लर ओपन केलं आहे किंवा सॅलून टाकलेलं आहे किंवा अजून बरेच काही ऑप्शन असतात, टेलरिंग वगैरे जे, किंवा एखादे बिल्डर वगैरे नवीन जे प्रोजेक्ट चालू आहे अशा लोकांना त्यांना जर बॅनर पोस्टर जर बनवून हवे असतील, त्यांच्या ऑनलाईन बेकिंग वगैरेचे क्लासेस असतात किंवा बेकर्स असतात, त्यांनासुद्धा हे खूप जास्त गरजेचं असतं. तर त्यावेळेस तुम्ही ग्राफिक डिझायनर म्हणून त्यांच्याकडे हायर होऊ शकता आणि त्यांना पर पोस्टर पे करू शकता. तर हे सुद्धा एक आयडियाच आहे अर्निंग करण्याची. हे पण तुम्ही घरूनच करू शकता. त्यासाठी तुम्हाला लॅपटॉप वगैरेची गरज नाही. तुमच्या मोबाईलमधून स्पेशलाइज सॉफ्टवेअर ते पण फ्रीमध्ये तुम्ही वापरून करू शकता. ते पण कसं, ते जर त्याचा व्हिडिओ हवा असेल तर सांगा, ते सुद्धा मी तुम्हाला शिकवेन की कसं करायचं. ठीक आहे. तर ह्या सर्व गोष्टी होत्या ज्या तुम्ही work from home ladies specially करू शकतात आणि विदाऊट इन्व्हेस्टमेंट. यामध्ये फक्त इन्व्हेस्टमेंटचा मी एकच ऑप्शन सांगितला, तो म्हणजे डेटा एंट्रीचा. एअरक्राफ्ट म्हणून आहे, जर तुम्ही यूट्यूबला पण सर्च केलं तरी तुम्हाला मिळेल. कोल्हापूरची जेन्युअन साईट आहे, खरोखर खूप जास्त चांगला प्लॅटफॉर्म आहे ते. त्यातून तुम्ही खूप जास्त अर्निंग करू शकता. फक्त थोडीशी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला यामध्ये करावी लागेल. पण जर तुम्हाला करायची नसेल इन्व्हेस्टमेंट तर मी बाकीचे जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची नसेल तर बाकीचे ऑप्शन्स मी या व्हिडिओमध्ये सुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी कव्हर केला आहे. पण मागच्या व्हिडिओमध्ये काय झालं की मी फक्त तुम्हाला ओव्हरऑल म्हणजे फक्त टॉपिक सांगितले की या टॉपिकमध्ये तुम्ही हे अर्निंग करू शकता. पण मी आज काही तुम्हाला वेबसाईटसुद्धा सांगितले आहेत. अशाच व्हिडिओसाठी बघत राहा चॅनल आणि जर चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळ्या विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय.